तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल EXPLORE WITH MACK मध्ये. लेह लडाखच्या सिरीज नंतर आज खूप दिवसांनी आपण ब्लॉग बनवतोय. तर या ब्लॉगची सुरुवात करताना आपण गणपतीच्या नावाने सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तुम्ही विचार करत असाल की आज गणपतीचं स्तोत्र बोलून आज ब्लॉगची सुरुवात का करतोय. ब्लॉगची सुरुवात यासाठी करतोय की आज आहे 10 ऑक्टोबर, शुक्रवार, आणि आज आहे संकष्टी. आणि आता वाजलेत रात्रीचे 3 आणि 3 वाजता मी निघालोय महडला जायला. प्रत्येक संकष्टीला महडला जातो, पण कधी ब्लॉग नाही बनवला, पण आज ब्लॉग बनवतोय. असं पण एकटाच असतो, बोलायला कोण नसतं, तर कॅमेऱ्यासमोर बोलत बोलत पोचूया. गाडीमध्ये कोणी नाही, एकटाच आहे, कारण की रात्री कोण झोप मोड करत नाही. पण मी रात्री यासाठी जातो की रात्री आपण निघालो की दर्शन पण लवकर होतं आणि पोचतो पण लवकर. जे दिवसा 1.5 तास लागतोय, तर रात्री आपण हार्डली 45-50 मिनिट्समध्ये पोचतो, कारण की ट्रॅफिकसुद्धा नसते आणि दर्शनाला गर्दी पण नसते. तेच दुपारी निघालो आपण तर पोचायला 1.5 तास लागतो आणि इथं एका तास 1-1.5 तास लाईनीला लागतो, कारण की संकष्टी असल्यामुळे खूप लोक येतात दर्शनाला आणि लाईन नसते. त्यामुळे मी रात्रीच निघतो आणि सकाळी पहाटे जे 3:30 वाजता निघालो तर 5:30पर्यंत घरी पोहोचेन मी, त्या हिशोबात मी निघतो. आणि हा रोड आता म्हणजे खारघरपर्यंत पोहोचलो आहे आणि इकडे पोहोचताना पोहोचताना आता व्हिडिओ चालू केला होता मी. तर महडला पोहोचायला 2 रस्ते आहेत. एक आहे हा समोरचा एक्सप्रेस, आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा, आणि हा बाजूने जो दिसतो हा ओल्ड पनवेलचा रस्ता. जर महडला पोहोचायचा आहे आपल्याला तर आपल्याला 2 रस्ते आहेत, पण एक्सप्रेस हायवे कसा आहे, पटापट पोहोचतो आपण. थोडा टोल लागतो आपल्याला, पण लगेच पोहोचतो. एक्सप्रेसला चढल्यानंतर पहिला जो आहे तो खोपोली एक्झिट, हाच टर्न मारायचा, म्हणजे पहिलाच टर्न. एक्सप्रेस चढल्यानंतर जो पहिला टर्न लागतो आपल्याला लेफ्ट बाहेर निघायला, जो रसायनीला जातो, खोपोलीला रस्ता आहे ओल्ड हायवे, तो रस्ता मारून आपण बाहेर निघतोय. बाहेर निघल्या निघल्या लगेच आपल्याला हा समोर टोल लागतो आणि तिथं बोर्ड सुद्धा लिहिला आहे. हा बघा, अष्टविनायक महाड गणपती, हा बघा बोर्ड सुद्धा आहे.
आणि हा बोर्ड यूज करून आपल्याला बाहेर निघायचा आहे. आणि तो बोर्ड निघायला निघायला समोर आपल्याला टोल नाका लागतो पहिला. हा पहिला टोल लागतो आपल्याला 53 रुपयाचा. टोल नाका क्रॉस केल्यानंतर हा लगेच थोड्या वेळाने एक दोन किलोमीटर, हार्डली 2 किलोमीटर असेल, मग हा ओल्ड मुंबई पुणे हायवे, या हायवेला भेटतो आपण. आणि हा हायवे चालू झाल्यानंतर पुन्हा हा एक टोल लागतो. याची अमाऊंट किती आहे माझ्या लक्षात नाही आहे. आता कट झालं की तुम्हाला दाखवेन किती रुपये लागतात ते. हा सेकंड टोल जो लागतो तो 47 रुपीजचा लागतो. रात्री येण्याचा बेनिफिट हेच आहे की रात्री पूर्ण रस्ता खाली असतो. रस्ता खाली असल्यामुळे पटापट आपला रस्ता कट होतो आणि आपण महडला पोचतोय. म्हणून मी रात्री येतो. हार्डली 2 तासात येऊन जाऊन होतं माझं, म्हणजे 2 तास किंवा 2.25 तास जास्तीत जास्त येऊन जाऊन होतं घरी. म्हणजे घरातून निघाल्यापासून ते पूर्ण घरी पोहोचेपर्यंत 2.25 तास लागतात. नाहीतर असं नुसतं पोचायला, दुपारी निघालं तर पोचायला 1.5 तास. म्हणजे आपण जो वाशीवरून निघतो, फर्स्ट टोल आपल्याला लागतो 53 रुपीज एक्सप्रेस हायवे आपण क्रॉस केल्यानंतर, आणि दुसरा टोल लागतो 47. म्हणजे आपल्याला वाशीवरून महडला जायला 100 रुपये आणि घरी यायला पुन्हा 100, म्हणजे 200 रुपये असा टोल लागतो इथं. हा प्रवास माझा सकाळी सकाळी हे गाणे ऐकत खूप छान प्रसन्न वाटतं एकदम. आपण नेहमी रात्री ट्रॅव्हल करतो आणि रात्री ट्रॅव्हलचा आपला साथीदार म्हणजे आपली कॉफी. आणि या कॉफीशिवाय आपण रात्री ट्रॅव्हल नाही करू शकत, कारण की झोप उडवायची असेल तर ही कॉफीच जरुरी आहे. तुम्हाला मगाशी जे मी दाखवलं की मी महडला जायला निघालोय आणि 3 वाजून काहीतरी 20 मिनिटांनी मी महडला जायला निघालो होतो आणि हार्डली 50 मिनिटामध्ये मी महडच्या मंदिराजवळ पोहोचलोय. गर्दी नसल्या कारणाने गाडी आतमध्ये न्यायला भेटते. आणि हा मंदिराचा आतमधला परिसर, गर्दी नसते, लवकर येऊन असंच असतं, गर्दी नसते, त्यामुळे डायरेक्ट मंदिरासमोर गाडी लावायला पार्किंगला जागा भेटते. चालायचा पण त्रास नाही आहे. आणि बघता बघता आपण मंदिराजवळ पण पोहोचलो. हा आहे महडचा मंदिर. हा मंदिर आणि मंदिराजवळ आपली गाडी. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. Just बाहेर निघाला होता. आहे मंदिरचा मागचा भाग.
आणि एक खूप हसण्यासारखी गोष्ट झाली म्हणून आता व्हिडिओ बनवतो. ॲक्च्युली बनवावं की नाही बनवावं विचार करत होतो मी, परंतु बनवायला पाहिजेच, कारण की या गोष्टी चुकीच्या आहेत तर चुकीच्या आहेत. मी आता जस्ट गाडीतनं उतरलो आणि या हाराचं दुकान जो आहे इथे एक आजी आहे, दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन जरा. आहे हिच्याकडनं ही कंठी, ही जी बघताय तुम्ही कंठी, ही कंठी मी सांगितली, म्हणजे समोर तिच्या गाडीतून उतरलो मी आणि ती बोलली ती कंठी केवढ्याची, तर मला बोलते 350 रुपये, कमी करून 300 रुपयाला भेटेल. तर जस्ट मी नंतर या दुकानात आलो, हा समोरचं दुकान आहे आणि तीच कंठी मला भेटली 150 रुपयाला. आता काय सांगू तुम्हाला मी, कदाचित त्या आजी समोर मी गाडीतून उतारलो म्हणून तिने मला ती प्राईस सांगितली असावी, पण असं नाही व्हायला पाहिजे. तुम्ही एक रेट ठेवा बाबा, सर्वांना एक सेम रेट द्या, कारण की सर्वजण इथे येतात पूजा करायला, भक्तिभावाने येतात आणि भक्तिभावाने येतात ठीक आहे, पण परंतु ते फुलं हार घेताना तुम्ही जी सांगाल ती प्राईस देतात, पण तुम्ही असं पण नाही करायला पाहिजे की समोरच्या माणसाकडनं एक्स्ट्रा पैसे घेऊन, हे कधी कुठेतरी चुकीचं आहे. खूप धार्मिक स्थळ आहेत आपली, त्या ठिकाणी असंच होतं की तुम्ही जे काही प्राईस सांगतात, एवढ्याचा हार तेवढ्याचं, 10 रुपयाचा हार पण 100 रुपये सांगतात, पण लोक काय दर्शनाला आलेले असतात, लोकांना दर्शन घ्यायचं असतं, फळं फुलं वगैरे व्हायची असतात देवाजवळ, त्यामुळे लोक घेतात सुद्धा. पण शक्यतो असं नसावं. जे पण आपले जे आहेत बाहेरला फ्लॉवर वगैरे फुलं वगैरे देतात, त्यांनी स्वतःहून बाबा घ्या, ही प्राईज आहे, या प्राईजला घ्या. पण मी मुद्दामून त्या आजीकडनं कंठी घेतली नाही आहे, कारण मला माहिती आहे मी दररोज संकष्टीला येतो, कधी 100 असतं कधी 120 असतं, कदाचित आज असेल एक्स्ट्रा एक 150 रुपये. त्यामुळे मी तिला डायरेक्ट तिच्याकडनं काही बोललोच नाही आणि पुढे येऊन घेतली. मी जे आता सांगितलं हार आणि फुलांबद्दल, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही सर्व ठिकाणी दर्शनाला जात असाल, तुमच्याबरोबरही हे प्रसंग घडत असतील, पण आपण भक्तिभावाने जातो, समोरचा माणूस जे पैसे बोलेल, कारण की आपण देवासाठी घेऊन चाललेलो असतो, त्यामुळे आपण काय तिथं भाव वगैरे करत नाही. पण बाकी ठिकाणी आपण भाव करतो, पण देवाला देवाचा आहे, त्यामुळे आपण काय भाव करायला विचार करतो. पण तुम्ही पण 2-3 ठिकाणी बघा आणि मग घ्या, कारण की तर आता दर्शन वगैरे घेऊन जस्ट निघालो. तर तुम्ही बघितलं असेल की सकाळी पहाटे येण्याचा फायदा काय, की मनसोक्तपणे दर्शन होतं एकदम. गाभाऱ्यात तर व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, पण एक 5 मिनटं तरी कमीत कमी गाभाऱ्यात बसलो असेल. आणि असं जर दुपारच्या वेळी आलो तर 1 मिनटं म्हणजे 10 सेकंदसुद्धा गाभाऱ्यात थांबायला भेटत नाही, त्यामुळे मी सकाळी जातो.
आणि अजून एक गोष्ट, प्रत्येक संकष्टीला मी येतो इथं महडला, पण दरवेळी आपले भक्तिगीत वगैरे लावून एकटा असा एकटाच असतो, म्हणजे एकटाच येतो, अजून कोणी नसतं बरोबर. पण दरवेळी असे भक्तिगीत वगैरे लावून ऐकत जातो. परंतु यावेळी असं वाटतं की माझ्याबरोबर अजून कोणी आहे, म्हणजे मी इथं कॅमेराबरोबर बोलतोय, व्हिडिओ शूट करतोय, असं वाटतं मी कोणतरी बरोबर आहे माझ्या आणि मी त्याच्याशी बोलत बोलत चाललोय. तर मजा येते व्हिडिओ शूट करत करत जायला. पण कधी केला नव्हता इथे येताना. आज घरातून निघताना सुद्धा विचार नव्हता की व्लॉग बनवेन, पण मध्ये रस्त्यात खारघरपर्यंत आलो तेव्हा विचार केला, चाललोय तर आता व्लॉग बनवूया, लोकांनाही दाखवूया. कदाचित लोक जे दुपारी येतात ते पहाटे येऊन दर्शन लवकर देऊन दर्शन घेतील. असं पण प्रत्येक संकष्टीला मी एकटाच येतो. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, भेटू आपण मध्ये कुठे आसपास वाशीमध्ये तुम्ही राहत असाल तर नक्की बरोबर या, माझ्या बरोबर जाऊ आपण आणि दर्शन घेऊ, कारण की सकाळचं दर्शन खूप छान होतं. आता महडवरनं जस्ट घरी येत होतो तर गाडी चालवता चालवता माझं लक्ष गेलं गाडीच्या स्पीडोमीटरवर आणि इमॅजिन नाही करू शकत 23.9 किलोमीटरचा ॲव्हरेज आणि ही पण ऑटोमॅटिक गाडी, नाही इमॅजिन करू शकत. आता जस्ट दर्शन वगैरे झालं, दर्शन करून मी आलो घरी आणि अचानक माझी नजर गेली ते गाडीच्या डिस्प्लेवर, जे आपण इमॅजिन नाही करू शकत ती गोष्ट घडली आहे. 23.9 किलोमीटरचा ॲव्हरेज गाडीने दिला आहे. कदाचित माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच एवढा ॲव्हरेज गाडीने दिला आहे. आणि आपण सकाळी 3:30ला निघालो होतो, 3 वाजून 20 मिनिटांनी आणि 5 वाजून 30 मिनिटांनी घरी, म्हणजे जवळजवळ 2.25 तासात आपण घरी पोहोचलोय. महडला गेलो, दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन पुन्हा घरी. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि आपला चॅनल EXPLORE WITH MACला subscribe करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.